बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. आता या देशात ओरिजिनल भाजप राहिली नाही. अत्याचारी व भ्रष्टाचार यांना सोबत घेणारी व त्यांना संरक्षण देणारी भाजप झाली आहे. अश्लील व्हिडिओ काढणाऱ्या संरक्षण देऊन त्यांनाच लोकसभेचे उमेदवार करून विविध रूप धारण करणाऱ्या व स्वतःची टीआरपी करणाऱ्या पंतप्रधान मोदींनी धर्माधर्मात व जाती जातीत तेढ निर्माण करून देशात अस्थिरता पसरवून मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न केला आहे. सुधार नाही, संविधानावरच चालेल असे प्रखर विचार ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले, ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या वारसा येथील प्रचार सभेत व्यक्त. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट के सी पाडवी हे होते. यावेळी निरंजन टकले यांनी मोदींनी विकासावर मत न मागता धर्माधर्मात जाती जातीत द्वेष पसरून मत मागतात. त्यांनी शेतकऱ्यांना चिरडून मारले, भ्रष्टाचारांना भाजपात पवित्र करून संरक्षण देण्याचं काम केलं. देवधर्माच्या नावावर मत मागणारा बहुरूपी याने देशाच्या राष्ट्रपती मुर्मू या आदिवासी असल्याने त्यांचा सतत अपमान करण्याचा प्रकार केला. त्यांनी संसद भवनाच्या उद्घाटनालाही बोलावले नाही, त्यांना राम मंदिराच्या उद्घाटनालाही बोलावले नाही. भारत पुरस्कार देताना हे महाशय खुर्चीवर बसून राहतात, मात्र राष्ट्रपती मुर्मू यांना उभे ठेवतात, कारण ते आदिवासी आहेत. दहा वर्षात पेट्रोल, डिझेल, गॅस सह शेतकऱ्यांना लागणारे खत, बी बियाणे, फवारणी यांच्या किमतीत वाढ झाली, मात्र शेतकऱ्यांचा कांदा, सोयाबीन, कापसाला भाव देऊ शकले नाहीत. अशा अनेक मुद्द्यांसह भाजप व त्यांच्या गृहमंत्र्यांसह अनेकांचा खरपूस समाचार घेतला व फोडाफोडीचे राजकारण करून जो कोणी फुटला नसेल तर त्याला ईडीच्या माध्यमातून अटक करण्याचा प्रकार हुकुमशाही प्रवृत्तीने सुरू ठेवला आहे. मात्र हा देश लोकशाहीचा आहे. ज्यांनी आपल्या पत्नीला वागवण्याची गॅरंटी घेतली नाही ते महाशय देशाची गॅरंटी घेण्याची भाषा करतात. तर अध्यक्षस्थानावरून के सी पाडवी यांनी आपल्या मावची व पावरी भाषेतून मोदी सरकारवर घणाघात करत तोफ डागली. यावेळी कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केंद्र सरकारचे धिंडोडे काढत पेशवाई पुन्हा जन्माला येऊ नये म्हणून आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला आणि काँग्रेस नेत्यांनीही आपल्या भाषणातून समाचार घेतला. तसेच श्रीमती प्रतिभा शिंदे, माजी खासदार बापूसाहेब चौरे, इंजिनियर अशोक सोनवणे, नवापूर इंदिरा काँग्रेसचे अध्यक्ष दिलीप नाईक, प्राध्यापक नरेंद्र तोरवणे, सरपंच सुशीला राऊत यांनी आपले मनोगत व्यक्त केले व तर व्यासपीठावर काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, अनेक आदिवासी नेते यावेळी उपस्थित होते. सभेच्या शेवटी सत्याचा आगर हे महात्मा फुलेंचे गीत म्हणून सभेचा समारोप करण्यात आला.
आपल्याला एक विनंती करेल की दोन हजार चोवीस ची निवडणूक ही आपल्या सर्वांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि खास करून आम्ही ज्या भागामध्ये या सभेला उपस्थित आहोत हा पश्चिम भाग हा शंभर टक्के हा काँग्रेस विचारसरणीचा भाग आहे आणि म्हणून या भागामधली काँग्रेस या भागातलं काँग्रेसवरचं प्रेम आणि केंद्र सरकारमध्ये असताना आणि राज्य सरकारमध्ये असताना काँग्रेस या परिसराला नेहमी न्याय देण्याची भूमिका घेत होतं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करेल की या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणी भूलथापा देण्याचा प्रयत्न करेल तर आपण कृपया करून या निवडणुकीमध्ये आपण कोणाच्याही पैशाला, गोट्यांना बळी पडू नका, एवढी मी आपल्याला विनंती करतो. आज देशामध्ये ती मुर्मू यांना आदिवासी महिला आहे म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना देशाचं सर्वोच्च पद दिलं. फक्त या जातीचा आधार घेण्यासाठी किंवा भारताला सांगायचं आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला की जे काँग्रेसला जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं. फक्त भाषण करण्यासाठी या सर्वोच्च.
आणि आदिवासी उपयोजनेच्या माध्यमातून स्वतंत्र बजेट दिलं आणि स्वतंत्र बजेट दिल्यानंतर या देशाच्या मध्ये रस्ते, पाणी, वीज, शेवटच्या टोकापर्यंत वीज गेली, शेवटच्या टोकापर्यंत रस्ते झालेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य यांचं यांची प्रगती झाली. आणि आदिवासी उपयोजनेच्या माध्यमातून या देशामध्ये खऱ्या अर्थाने आदिवासींना शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून शिक्षणाचं दालनं खुलं करण्यासाठी या देशामध्ये आश्रमशाळा समूह योजना सुरू केली, निवासी आश्रमशाळा खोलल्या. आज देशामध्ये अकराशे शाळा अकराशे शाळा चालू आहेत, अनुदानित आणि बिगर अनुदानित अकराशे शाळा चालू आहेत. त्याच्यामध्ये बरेचशी मुलं शिकले, सवरले, नोकरीला लागले, ताट मारणे जगायला शिकले आणि ज्यांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत ते शिक्षण शिक्षण घेऊन ताट मारणे जगायला शिकले आणि या जगामध्ये वावरायला शिकले. त्यामध्ये कॉम्प्युटर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी दिलं आणि त्याच्यामध्ये बजेटमध्ये तरतूद केली. त्यावेळेस हेच लोक टिंगल करत होते की अशा पद्धतीचा या देशामध्ये मोबाईलचा वापर कोण करणार आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणाची तरतूद तरतूद करून हा देश कुठंतरी रसातळाला घालतायत, अशा प्रकारची चेष्टा करण्यात आली. आणि तीच डिजिटल इंडिया म्हणून आज आपण त्याची डिजिटल इंडिया म्हणून आज तिची ओळख आहे. मित्रांनो, बरचसं काही बोलायचं आहे. माहितीचा अधिकार दिला, या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मुद्दाम या ठिकाणी करणं असं गरजेचं होतं.
आपल्यावरती अन्याय झालेला आहे, हा अन्याय आपल्याला थांबवायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन घडवून आणायचं आहे. हा परिवर्तन घडणार कसं? कुठलं औषध आहे, कुठलं सोल्युशन आहे याला?
ते सोल्युशन आता आपल्याकडे आहे, आता संधी आहे आपल्याला हे परिवर्तन घडवून आणू शकतो. आणि जे तथाकथित राज्य सरकार किंवा केंद्र सरकार आहे यांचा तख्तापलट आपण यावेळेस मतदान काँग्रेसला करून आपण हा तख्तापलट करू शकतो. काँग्रेसची सत्ता प्रस्थापित करून आपल्या हक्काचे सरकार आणि जे आपल्याला अस्तित्व देतंय त्या सरकारला आपण मतदान करून बहुमताने विजयी करा आणि काँग्रेस सरकारला तुम्ही या सत्ते.
विरोध काय आहे? आम्ही परवाच्या दिवशी केसी दादांनाही सांगितलं की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये आम्ही भाजपला पाडा अशी भूमिका घेतली होती. किंबहुना पाडा नाही, भाजपला गाडा. कारण भाजप आणि त्याची धोरणं ही या देशातल्या कष्टकरी, शेतकरी, आदिवासी जनतेच्या विरोधातली आहेत. याच्याबद्दल आमची खात्री पटलेली होती, म्हणून आम्ही भाजपला पाडा, भाजपला गाडा या पद्धतीची भूमिका दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये घेतली होती. त्याचा निश्चितपणे फायदा केसी दादांना झालेला होता. पण आम्ही त्यावेळेस उघडपणे भूमिका अशी घेतली नव्हती की केसी दादांना विजयी करा, अशी भूमिका नव्हती घेतली. आम्ही अर्धीच भूमिका घेतलेली होती. भाजपला पाडा, भाजपच्या धोरणांना गाडा आणि महाविकास आघाडीच्या ॲडव्होकेट गोविल पाडवींना निवडून आणा अशी स्पष्ट भूमिका यावर्षी सत्यशोधक कम्युनिस्ट पक्षाने घेतलेली आहे. ही भूमिका घेण्याचे कारण आहेत. आम्ही आत्ता चारशे पार, आम्ही गोट काय आहे, आम्ही हद्द पार, भारतीय जनता पार्टी हद्द पार, एवढीच गोष्ट आपण ध्याना ध्यानामा ठेवणं आहे. येत्या तेरा तारखेला ॲडव्होकेट गोवाल पाडवी या निशाणी पंजा आहे. आम्हा आकलो ते कोई आम्हा महाविकास आघाडीला पाठिंबा दिलो आहे, या कारण धोरणामा त्या फरक या ली ली नाही राहिलो आहे. या आम्ही वन हक्क कायदे अंमलबजावणी करून आश्वासन दिलं आहे. या आम्ही मनरेगा वखरी राज्याला पैसा देणं एकही आश्वासन दिलं आहे. तर या ज्या लोकावखरी कायदा कोण लोकावखरी अंमलबजावणी पाठिंबा दे राहिलो आहे. आणि ज्या दी या जाहीरनामा विरुद्ध कामगिरी कोणार त्या.
म्हणजे काँग्रेस येणार हे तर त्यांना कळलंय, यात काही शंका नाही. त्यामुळे ते जे काही बोलतायत त्यातला पहिला पार्ट खरा आहे की काँग्रेस येणार, शंभर टक्के येणार. कारण नरेंद्र मोदी तुमच्या पापाची शंभरी भरली आहे, तुमच्या पापाचा घडा भरलाय आणि आता जनता तुम्हाला धडा शिकवणार आहे या निवडणुकांमध्ये. आणि म्हणून अत्यंत धादांत खोटारडा प्रचार, धादांत खोटारडा प्रचार या निवडणुकांच्या निमित्ताने नरेंद्र मोदींनी करायला सुरुवात केला आहे. एका देशाचा, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाचा पंतप्रधान हा भाषण काय करतो निवडणुकांमध्ये दहा वर्षानंतर? दहा वर्ष हा माणूस पंतप्रधान होता, दहा वर्षानंतर हा काय सांगतो की काँग्रेस सत्तेमध्ये आली तर तुमच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेईल आणि मुसलमानांना वाटेल. या देशातल्या पंचवीस कोटी मुस्लिम समुदायाला हा मनुष्य काय म्हणायला लागलाय? घुसखोर. म्हणजे अठ्ठेचाळीस साली या देशात आलेला पहिला घुसखोर लालकृष्ण अडवाणी होता, कराचीहून भारतात पळून आलेला. मुस्लिम या देशातले इथेच होते, ते सोडून नव्हते गेलेले. जे सोडून गेले नाहीत त्यांना हा घुसखोर म्हणतो आणि त्यांना सोनं देऊन टाकेल म्हणतो. तुम्हाला मुद्दाम सांगतो, दोन हजार एकोणीस साली या देशातल्या नागरिकांनी देशा देशातल्या बँकांमध्ये गहाण सोनं ठेवून काढलेल्या कर्जाची रक्कम होती पंचवीस हजार कोटी. दोन हजार एकोणीस साली आपल्या आपण काढतो ना, आपल्याला गरज गरज पडते काही ना काहीतरी बँकेत सोनं गहाण ठेवतो, त्याच्यावर कर्ज काढतो. दोन हजार एकोणीस साली एकूण कर्जाची संख्या होती पंचवीस हजार कोटी. आज दोन हजार चोवीस साली देशातल्या नागरिकांनी ज्यांचं सोनं गहाण ठेवून घेतलेल्या कर्जाची रक्कम आहे सव्वा लाख कोटी. सत्तर वर्षामध्ये जे कर्ज सोनं गहाण ठेवून काढलं ते होतं फक्त पंचवीस हजार कोटी. फक्त पाच वर्षात नरेंद्र मोदींनी या देशातल्या नागरिकांचं एक लाख कोटी रुपयाचं सोनं काढून घेतलं. आणि हा लोकांना भीती दाखवतो की काँग्रेस काढून घेईल. काँग्रेसनी हा प्रकार कधीच केलेला नाही, कधीही नाही. पासष्ट साली ज्या वेळेला या देशावरती युद्धाची परिस्थिती आली तेव्हा इंदिरा गांधींनी त्यांचं सर्व सोनं या देशाला गहा दान दिलं. स्वातंत्र्य मिळालं ज्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी पंडित नेहरूंनी त्यांच्या मालकीची एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची मालमत्ता देशाच्या नावावर केली. आणि त्यावेळेला यांचे नेते साठ रुपये पेन्शन मागती काय आहे? आज कुठल्या स्थितीला नेलंय? खूप बोलतात ना विकसित भारत. मला तुम्हाला विचारायचं आहे, विकास म्हणजे काय? कोणत्या गोष्टीला तुम्ही विकास म्हणता? इथं बऱ्याच मायमाऊली पण बसलेल्या आहेत, तुम्ही सांगा विकास तुम्ही कशाला म्हणता?
पाच वर्षापूर्वी तुमचं जेवढं उत्पन्न होतं त्यातून येत असताना तुमच्या माझ्या पोटचा अन्नाचा प्रत्येक कण हा भारतीय जनता पक्ष हिरावून घेतोय. आपण कधी जागा होणार आहोत, कधी याच्या विरोधात उभं राहायचं आहे, हा खरोखर महत्वाचा बाब आहे. या देशाची राष्ट्रपती महिला आदिवासी झाली म्हणून सांगतात, आम्ही केली म्हणून सांगतात. या देशाची राष्ट्रपती ज्या संसदेची प्रमुख आहे त्याच संसदेच्या उद्घाटनाला नरेंद्र मोदी नागडे उघडे ते भटजी घेऊन फिरत होता, पण देशाच्या महिला राष्ट्रपतीला बोलावलं नाही, कारण ती आदिवासी आहे, ती महिला आहे, ती विधवा आहे. एवढा अपमान. त्या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा केली अयोध्येमध्ये, कोणाला बोलावलं तिथं? पैसे घेऊन नाचणाऱ्या नट्यांना बोलावलं, पण देशाच्या राष्ट्रपतीला नाही बोलावलं, कारण ती आदिवासी आहे, ती महिला आहे आणि ती विधवा आहे. एवढा तिरस्कार आहे यांच्या मनात. आणि हे लक्षात घ्या, हे रामाचे भक्त नाहीत, हे रावणाचे भक्त आहेत. कारण आमच्याकडे ज्या वेळेला आले होते या प्राण प्रतिष्ठेच्या आधी नाशिकमध्ये वाटप चाललेलं होतं सगळीकडे, त्यावेळेला आमच्या इकडे आले ते अक्षदा बिक्षदा घेऊन. आणि मी त्यांना म्हटलं का मला मी त्यांना म्हटलं हे काय वाटू नका. म्हणे का बरं, आपल्या नाशिकचं तर रामायणात केवढं महत्व आहे. म्हटलं हो, भारतातलं पहिलं अपहरण नाशिकला झालं म्हटलं सीतेचं. झालं कसं मला सांग म्हटलं. ती लक्ष्मण रेषा आखलेली होती, जो कोण ओलांडून आतमध्ये येईल तो जळून जाईल सांगितलं होतं. रावण का नाही जळला? तर म्हणे नाही, सीताच ओलांडून बाहेर गेली. म्हटलं का बरं? म्हणे त्याला भिक्षा द्यायला गेली. म्हटलं का? म्हणे तो साधूच्या वेशात आला होता. म्हटलं मग रामायणातला पहिला अर्थ आणि पहिला बोध हा आहे की साधूच्या वेशात येणाऱ्यापासून सावध राहा. आणि साधूच्या आणि म्हणजे राम क्षत्रिय रावण दशग्रंथी ब्राह्मण, ही मी बनवलेली स्टोरी नाही, ही यांनीच सांगितलेलं रामायणाची स्टोरी आहे. त्यामुळे दशग्रंथी ब्राह्मण साधूच्या वेशात येऊन तुमच्या घरातल्या आबरूवर पण हात टाकतो. म्हणून रामाने रावण जाळायला सुरुवात केली की लोकांच्या लक्षात राहावं, कोणापासून सावध राहा. आणि आजही तेच करतात, आजही त्याच नावाने फसवण्याचा प्रयत्न केला जातो. तीच लोक. आपण जाग होण्याची गरज आहे, हे फार झालंय. आणि म्हणून याच्या या सगळ्या अन्यायाच्या पली दुसऱ्या बाजूला गेलो आपण तर हे बघायला लागेल की आता काय करणार आहोत आपण. या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या आधी गेली दोन वर्ष राहुल गांधी या देशाच्या रस्ती रस्त्या रस्त्यावरती दहा हजार किलोमीटर पायी फिरले. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, इथे येऊन गेले नंदुरबार जिल्ह्यातून धुळ्यात दहा हजार किलोमीटर, पहिल्यांदा चार हजार. मी माझ्या देशाचा पंतप्रधान हा त्याच्या ऑफिसमध्ये बसून काम करतानाचे फोटो पाहिलेत.
आणि याचे सगळे रिकामटेकडे उद्योग सगळीकडचे असतात. आणि राहुल गांधी या दोन्ही यात्रांमध्ये, भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रामध्ये, या देशातल्या सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, मागास, अत्यंत पिछड्या अशा माणसाबरोबर होता. त्याचं दुःख जाणून घेत होता, त्याचा, त्याचे प्रश्न, त्याच्या समस्या, त्याचं काय उत्तर असेल हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता.
बांधवांनी एक निश्चय केला पाहिजे. मणिपूरचा विषय सुद्धा आपण सांगितलाच असेल. आज सुद्धा मणिपूर गेल्या सहा महिन्यापासून पेटलेला आहे. आपल्या माता भगिनींना म्हणजे दिवसा ढवळ्या रात्री अन्याय अत्याचार होताना बघतो आहे, परंतु ह्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री काही करू श-, करत नाही. म्हणजे त्यांनी ठरवलं तर मणिपूर एक दोन दिवसामध्ये शांत होऊ शकतं, परंतु तिथे फक्त आपल्या ज्या जागा आहे, आपण आदिवासी आहोत, सर्वच आपल्याला मानणारे आहेत. ही खरी जंगल जल जल जंगल आपल्या मालकीचं आहे, परंतु तिथलं जंगल अदानी, आपण ऐकतच असाल, अदानी अदानी नावाच्या उद्योगपतीला संपूर्ण जमीन विकून टाकलेली आहे. त्याच्यात असंख्य खनिज म्हणजे आपल्या आदिवासींच्या हक्काच्या जमिनी विकून दिलेल्या आहेत. आपण छत्तीसगडमध्ये सुद्धा बघतो आहोत, तिथे सुद्धा हंसराज जंगल पूर्ण विकायला चाललेले आहेत, तिथे सुद्धा अन्याय अत्याचार होतो आहे. आपल्या महाराष्ट्रामध्येच काही वेळा असं असं होणार आहे, गडचिरोलीचं जंगल असेल, पालघरचा भाग असेल, तिथे सुद्धा आपल्या जमिनी विकून जातील. तर आपण जे जल जंगीन जमीन खेळतो आहे ते, ते सुद्धा.
मेहनत नाही असे नाही, पण ह्या देशातला एक जादूगर, मोदी नावाचा जादूगर सगळ्यांना फसवायला निघाला आणि तो मोठा फसवा माणूस, जगाच्या पाठीवर अगदी फसवणारा माणूस कोण असेल तर तो मोठा माणूस म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आहे. तो आपल्या देशाचा पंतप्रधान राहिलेला आहे आणि त्या माणसाच्या बोलण्यावरनं अनेक लोकांनी त्याच्यावर भरोसा ठेवला आणि मतदान भाजपला केलं. हिना गावित खूप आवडते किंवा डॉक्टर गावित खूप काम करतात म्हणून मतदान केलं नाही, तर ह्या देशाचा पंतप्रधान अगदी नेहरूंपासून इंदिरा गांधींपासून तर या देशात कोणीच काय केलं नाही, मीच कसा देवाचा अवतार आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला आणि हा देवाचा अवतार देवाचा अवतार नसून हा राक्षसचा अवतार आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि फार भयानक असा हा माणूस. पण निश्चितपणे आता आमच्याबरोबर काही ए I C सीचे लोक आले होते, ते सगळे सांगत होते की पूर्ण देशामध्ये मोदी साहेबांची जी गरिमा होती किंवा जे एक प्रकारचा त्यांच्यावर जो विश्वास होता तो विश्वास जातोय.
चाललाय. दहा वर्षात सगळ्यांनी परीक्षा पाहिली, पण या देशामध्ये नक्कीच राज्यघटना एक मोठी देवता आणि ती राज्यघटना या देशामध्ये लोकशाही देत असते. लोकशाहीमध्ये लोकांचा विश्वास असेपर्यंत किती मोठा माणूस असला तर तो मोठा माणूस त्याला संपवण्याची ताकद ही लोकांच्या हातात आहे आणि ती लोकांच्या हातात म्हणजे मतदानाचा अधिकार दिला आहे आणि ती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे आणि ती राज्यघटना पेटवून टाकण्याची, संपवून टाकण्याची भूमिका घेणारा माणूस या जगाच्या पाठीवर अजून पैदा व्हायचा आहे हे निश्चितपणे आपल्याला सगळ्यांना दिसेल तेरा तारखेला आणि चार जूनला निकाल ज्या दिवशी येईल आणि मग नंदुरबारची सीट तुम्ही निवडून देणार असं मला दिसतंय. आणि ज्या वेळेला नंदुरबारची सीट काँग्रेसची येते त्याला देशात सरकार बदलतं, काँग्रेसचं सरकार येतं, म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं इंडिया ग्रुपचं इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि या देशात परत आपल्याला लोकशाही. हे तेवढंच का टकले साहेब आपण बोललात ते की नेहरूंनी हा देश उभा केला. नेहरूंनी नेहरूच्या काळामध्ये फक्त बजेट किती असेल, आता तर फक्त जीएसटी पंचवीस लाख कोटी, सोळा लाख कोटी आपण म्हणतो, त्यावेळेला फक्त तीन हजार तीनशे छप्पन कोटी होते देशाच्या तिजोरीमध्ये. किती? तीन हजार दोनशे छप्पन कोटी होते. त्यात सतरा कोटी आदिवासींना दिले होते, सव्वीस कोटी मागासवर्गीयांना दिले होते. तरी देश उभा राहिला. सुईपासून तर सगळं आकाशात जे विमान जात आहे, जे काही सगळ्या योजना, सगळ्या डेव्हलपमेंट, सगळं विकास हे नेहरूंनी केला, इंदिराजींनी केला, राजीवजींनी केला. आणि त्यांचे दोघा राहुल आपले राजीवजी असतील, इंदिराजी असतील, त्यांचे तुकडे तुकडे झाले, त्यांचा खून झाला, ते मारले गेले. त्यांची मुलं, आपल्या आजीचं प्रेत पाहणारा मुलगा, त्यांची मुलगी, आपल्या बापाचे तुकडे तुकडे पाहणारा पोरगा आज हिमतीने पूर्ण देश पायी पायी चार हजार सहाशे किलोमीटर फिरला, सात हजार आठशे किलोमीटर पूर्ण देशाचा दौरा केला. ते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी या देशाला वाचवण्यासाठी मैदानात उतरले आहेत आणि ते मैदान उतरत असताना त्यांनी गोवाल पाडवीला उमेदवारी दिलेली आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करेन की हा जो माणूस आहे, राहुलजी गांधी असेल, प्रियंकाजी गांधी असेल, आणि माझी एक विनंती आहे, प्रियंका गांधी आपो ही नंदुरबाराजी आवेरी, नऊ तारखेला दहा वाजता राहुलजी गांधी आवी गियो. तुम्ही पंचवीस तारखेला खूप मोठी संख्या की नंदुरबार आला, आपू फामपोरा आला आणि नऊ तारखेला जे प्रियंका गांधी नंदुरबार आविरी आणि ते आपू खातूर आविरी. आपल्या बाठा विनंती आहे का
प्रचार आहे पण तो सोडीन आवी. तिचं पण आहे ना तेवीस तारखेला मतदान आहे.
ती स्वतः उमेदवार आहे, ती बी उभी राहिली आहे, पण देश वाचवा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.